नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका. स्क्रॅपिंग ॲक्ट, वाहनं भंगार करण्याचा कायद्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे. 15 वर्षाच्या जर तुम्ही टू व्हीलर जर तुम्ही PTI केली नाही, म्हणजे पुनर्नोंदणी केली नाही, तर त्या ऑनलाईनच हे होणार आहेत. शाळेच्या बस ज्या आहेत त्यांचे 15 वर्षाच्या नंतर परवाने कॅन्सल होणार. शिवाय पर्यटक परवाना, ओला कोलाला चाललेल्या गाड्या ह्या 8 वर्षानंतर प्रवासी वाहतुकीतनं निघून जाणार. आणि रिक्षा चालकांनी आता हा व्हिडिओ पाहायचा आहे. ह्या पहिल्या टप्प्यात 1/8/2024पर्यंत मूळ नोंदणी दिनांकापासून 1/8/2024पर्यंत ज्या रिक्षांचं वय 20 वर्ष झालेलं आहे महाराष्ट्रातील, मुंबई महानगर क्षेत्र वगळून, मुंबई महानगर क्षेत्रातल्या 16 वर्षाच्या गाड्या तुटतात, परंतु त्यांच्यासाठी सुद्धा आता तो आदेश आलेला आहे. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता मुंबई महानगर क्षेत्रात वसई विरार नगरपालिका येते, ठाणे महापालिका, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग इथल्या रिक्षा 16 वर्ष चालत होत्या. परंतु ज्या रिक्षाचं मूळ नोंदणी दिनांकापासून 1/8/2024पर्यंत 15 वर्ष झालेली आहे, अशा रिक्षा मोडीत निघतील, हे आदेश आहेत. आणि कुठलाही शासनानं कायदा जरी झाला असला तरी ह्याच्यात धनिकांचाच फायदा होतो आणि गोरगरिबांना तकलीफ होते. हे मात्र रिक्षा चालकांनी लक्षात ठेवायचं आहे. मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षा, पुन्हा ऐका, मुंबई महानगर क्षेत्रात 7 महापालिका आणि 8 नगरपालिका येतात. म्हणजे वसई विरार, कल्याण, कर्जत, खोपोली, पेण, पनवेल, अलिबाग अशी 1025 गावं येतात. म्हणजे वसई विरार नालासोपाऱ्याच्या रिक्षांनासुद्धा 15च वर्ष आयुष्य हे राहणार. म्हणजे ते 16 वर्षाचा आता तो निर्णय आता ही झालेला आहे. आणि तुम्हाला आता 1/8/2024पर्यंत ज्या रिक्षाचं वय 15 वर्षापेक्षा पुढं आहे त्या रिक्षा भंगारात जाणार. शिवाय 1/8/2024पर्यंत राज्यातील, मग तुमचा पालघर जिल्हा असून द्या, ठाणा असून द्या, कल्याण असून द्या, नाहीतर आमचा सांगली जिल्हा असून द्या, नाही नागपूर असून द्या, नाही बारामतीतल्या गाड्या असून द्या, ज्या रिक्षांचं वय 20 वर्ष पूर्ण झालेलं आहे, ह्या पहिल्या टप्प्यात भंगार होतील. त्याच्यामुळं RTO अधिकाऱ्यांना आता ह्या रिक्षा पासिंग करता येणार नाहीत. तर आत्ताच्या ह्या तारखा रिक्षावाल्यांनी ऐका आणि फुकट त्या रिक्षात तुमच्या पैसे घालू नका, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमचं वय संपलेलं आहे, वयोमर्यादा निश्चित झालेली आहे, तर तुम्ही त्याला 5-10 हजार रुपये त्या गाडीला खर्च का करायचे? तुम्हाला गुरु काय बी सांगेल हो, कायदा वेगळा असतोय, आदेश वेगळा असतोय. हे राज्यभर आदेश RTO अधिकाऱ्यांना मिळालेले आहेत. मग असे काय काय मंडळी बोंबाबोंब करतात, ह्यो RTOवाला आमची गाडी पास करत नाहीत, सांगलीचे RTOवाले आमची गाडी पास करत नाहीत. पण कायदा हा आहे की 1/8/2024पर्यंत मुंबई महानगर क्षेत्र वगळून ज्या रिक्षांच्या 20 वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा रिक्षा तुम्हाला मोडीत काढतील ह्या कायद्यानुसार आणि तुम्हाला नवीन रिक्षा घ्यावी लागेल. आणि मुंबई महानगर क्षेत्रात कायदा हा रिक्षाला सुद्धा आयुष्य 15 वर्षाचं आहे. सगळ्या वाहनांना, किती बी मोठी गाडी असून द्या, कुणाची बी असून द्या, ट्रक असून द्या, नाही तर ST महामंडळाची ST असून द्या, 15 वर्ष पूर्ण होताच त्या बी ST bus बी धनाना भंगारमध्ये जात आहे, BSTच्या बस बी जात आहेत, सगळ्यांच्यात जात आहेत. तो कायदा हा सगळ्यासाठी असतो. पण हे ज्या धनिक लोक हे अफवा उठून त्याचा फायदा घेत असतात. तर रिक्षा टॅक्सी चालकांनो हे लक्षात घ्या. हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला जास्तीत जास्तीत जास्त शेअर करा. 3 टप्प्यात हे आयुष्यमान महाराष्ट्रातलं अंमलबजावणी होत आहे.
मीटर का सील बिल बांधने का
3 टप्प्यात महाराष्ट्रातील रिक्षांचं अंमलबजावणी ही कायद्याची स्क्रॅपिंग ॲक्ट होत आहे. आणि आता हे RTOनं आदेश आलेले आहेत, म्हणजे आता विरार RTOमध्ये असा गोंधळ होणार आहे की त्यांना कागदपत्र बघून जर मुंबई महानगर क्षेत्रात एकंदर वसई विरार महापालिका आणखीन तुमचे 37 आजूबाजूची गावं येतात, म्हणजे अर्नाळा, आक्टन वगैरे हे अशी गावं येतात, ह्या गावातल्या रिक्षा आहेत ह्या 15 वर्षाच्या नंतरच्या भंगार होतील. आणि बाकी मग पालघर जिल्हा, रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, सांगली जिल्हा, नागपूर, महाराष्ट्रातील सर्व रिक्षा ह्या 20 वर्ष पूर्ण झालेल्या ह्या मोडीत निघतील. म्हणजे RTOवाले तुम्हाला कुठलीही रिक्षा पास ही करणार नाही. त्याच्यामुळं आता काय जे भाडं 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 करून बी करतेत, तर ज्यांची कोणाचे 20 वर्ष गाडीला झाले त्यांनी तर मीटर बनवायलाच देऊ नका, हे बी लक्षात ठेवा. आणि पालघर जिल्ह्यातलं भाडं वाढलेलं नाही रिक्षाचं, त्याच्यामुळं तुम्हाला मीटर बिटर खोलायचं, पासिंग बिसिंग असं काही नाही. ज्यावेळी निर्णय होईल तो त्यावेळेला तुम्हाला पालघर जिल्ह्यातील रिक्षावाल्यांना मिळेल. पालघर जिल्ह्यातील भाग अंशतः भाग येतो वसई विरार नगरपालिका हा मुंबई महानगर क्षेत्रात आहे, तेवढ्याचीच रिक्षांची मीटर कॅलिब्रेशन ज्याला करायचे आहे त्यांनी करा, तो कायदाच आहे. 26 रुपये त्यांच्या मीटरमध्ये दिसेल, पण पालघर, डहाणू, तलासरी इथलं कुठलंही दिसणार नाही. आणि सर्व रिक्षावाल्यांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा, शेअर करत जावा, तरच तुम्हाला कायदा हा कळणार आहे. लोक वेगवेगळ्या अफवा पटवतात, पसरतात आणि त्याच्यामुळं तुम्ही खाली गुरु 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 करता आणि गुरु बोलेगा वही हम करेगा. आता तुम्हाला गुरु उलटच सांगणार आहे ना. हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा की बाबा 20 वर्षाची ज्या रिक्षा आहेत 1/8/2024ला तारीख ध्यानात ठेवा, इथंपर्यंत तुम्ही वयमेधा रिक्षाचं आणि ज्या रिक्षांची 20 वर्ष झालेली आहेत त्या रिक्षा प्रवासी वाहतुकीतून बाद होणार आहे. आता तुम्ही म्हणणार NOC मिळणार का, हे असं काही नाही. स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ह्या रिक्षा ह्या जाणार आहेत आणि अंमलबजावणी ही चालू झालेली आहे. कायदा हा गरिबांच्यासाठी असतो, पण कायद्याचा दुरुपयोग हे पैसेवाले धनिक लोक करत असतात आणि शासनाचे अधिकारी त्या धनिकांना साथ देत असतात, हे मात्र तितकंच सत्य आहे. तर रिक्षा चालकांनी हे मात्र लक्षात ठेवा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या रिक्षाचं आयुष्य कधी आहे, RTOवाला गाडी आपली पास करेल का नाही. आता पालघरच्या जर रिक्षावाल्यांना आता जर म्हणला त्याचं माझ्या गाडीला 21 वर्ष, बाबांनो तुम्ही त्या गाडीत आता पैसे घालू नका, कायदाच झाला आहे तो, तर ते पास करणार तर सोडूनच द्या, पण ते भंगार करा म्हणतील. आणि ह्या गाड्या आता कुठली गाडी आहे ह्याशी स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही सर्व वाहनं गेलेली आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.